आहे भरपूर आहे अजून.
अजून मारायचं आहे.
हे घासणार, हा पुरा घासून मग परत एकदा प्रायमर मारतील.
टायगर पेपर एक वाला तो आणि एक कलर लावलेला आणि
भारी वाटतं पण. लादीला शो आला,
अहो एकदा हाय करा सगळ्यांनी,
लादीला शो आला.
हाय हाय.
विचारा कैसे हो तुम लोग.
आणि थोडाफार लावला काय
कसे एक माझे
नाही मी आता धुवून
कोण?
एक वाला एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
परत बोल, परत बोला, परत बोला. सबस्क्राईब करा, परत बोला, सबस्क्राईब करा, बोला बोला बोला.
करा नाही.
<laughs> का आता बोललात तुम्ही, मग एकदा बोलायला काय परत. मग आता आपलं घर रेनोव्हेशनची कामं चालू आहेत आणि आजचा हा आपला लास्ट दिवस आहे.
हा माझे मला काय आलाय? माईक गाणं बोलतो बस तो बोल.
मी आज निघून जाणार आहे मुंबईला परत.
आमच्या पप्पांनी बसले बोल.
मग आल्यावरती हे जे काम आहे ते अर्धवट राहिलं सगळं.
बाब्या
आज आपले जे पेंटर होते त्यांनी थोडी सुट्टी केली, कोणतरी त्यांचं काहीतरी एक्सपायर झालं म्हणून ते बोलायला लागले आणि त्यांनी सुट्टी केली आज.
आम्ही करता. कलर करते लाल कलरचा.
तर आज आपल्याला चारच्या गाडीला निघायचं आहे, तर म्हणलं जाता जाता एक परत नवीन एक निघताना असा ब्लॉग आपण काढूयात. तर असं हे काम अर्धवट सगळं राहिलं आहे, फायनल अजून भरपूर काम आहे. तर ज्यावेळेस फायनल होईल त्यावेळेस एक नवीन ब्लॉग तुमच्यापर्यंत मी घेऊन येईन नक्की. तर थोडं प्रतीक्षा करा तोपर्यंत, ज्यावेळेस हे सगळे काम होईल तेव्हा मी पुन्हा आपल्याला संपूर्ण घराची होम टूर घडवेन.
हे बघू दे, बघू दे.
हे असं सगळं अर्धवट अर्धवट काम आहे. कसं आहे बघा, सगळं अर्ध व्हाईट कलर मारलाय सगळा.
अरे सोड्या. अरे
तर असं हा आपलं घराचं हा निघून आलो आलो, चल जोडूया जोडूया. तर मित्रांनो आज बुधवार आहे आणि उद्या गुरुवार आहे. तर गुरुवार असल्यामुळे काय होतं आहे, उद्या गुरुवारचे उपवास आहेत सगळ्यांकडे. तर आपल्याला माहीत आहे मार्गशीर्ष महिना चालू आहेत आणि लाईट बंद करतो सगळ्या, मी तुम्हाला दाखवण्यासाठी चालू केलं होतं लाईट्स. तर सॉरी,
फ्राय करायचा.
उद्या काय हो गुरुवारचे मार्गशीर्षचे लास्ट उपवास आहेत आणि त्यामुळं दादाकडे जरा स्पीकर लावून देतो आपण. आणि मग आपल्याला चारच्या गाडीला निघायचं पण आहे, त्यामुळं थोडीशी घाईघाई होईल आपली.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आहोत पुन्हा एकदा गावी आणि नवीन वर्ष चालू झालं आहे, त्या त्याचा एक ब्लॉग आपल्यापर्यंत आलाच असेल नक्की. तर तो सुद्धा आवडला असेल तर कमेंट नक्की करा. आणि आजचा हा नवीन एक ब्लॉग आणि आपल्याला आज चारच्या गाडीला निघायचं आहे मुंबईला परत जायला. तर बोललो जाता जाता एक नवीन एक ब्लॉग आपल्यापर्यंत घेऊन यावा गावचा हा जानेवारीमधला दोन हजार चोवीस चालू झालं आहे. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज बुधवार आहे, तीन तारीख आहे आज आणि उद्या गुरुवार आहे, म्हणजे लास्ट गुरुवार आहेत मार्गशीर्ष महिन्याचे. तर म्हणलो की मार्गशीर्ष महिन्याच्या लास्ट गुरुवारी दादाकडे पूजा असते, आपले ते देवी गट मांडतात त्यांच्याकडे. तर स्पीकर लावून थोडंसं आपण घेतोय जाता जाता, दादाला जरा स्पीकर लावून देतो आऊदाला. तर चला स्पीकरचा थोडा अरेंजमेंट करू आपण. आणि आजचा हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सोडा आत्ताच दाबून ठेवा, जेणेकरून यापुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत थेट पोहोचतील. पोरगा बघा काय झालं <laughs>
डोंगराचा.
हे मग आपल्याला हे लावायची गरज नाही स्पीकर. हे मशीन काय, हे मशीन कशा लावू?
आवाज आला.
हा आहे ना गाणी बोलायला.
कुठं आहे?
हा मश पेटीतच असणार बघ, पेटीत आहे का वरती?
पेटीत नाही. नाही बघितले, बोलून बघितली.
दोन्ही
हे बघ, युनिट काढले, दोन पेटी आहे.
एक दोन एक कुठली तरी मग ह्याच्यात मशीन असेल, टाकीत आहे का?
टाकी.
हम्म युनिट भेटला, माईक पण भेटला. आता जाताचा आजचा हा ब्लॉग आहे आणि थोडा कंटाळा आलाय जायला.
बोल बोल, मी नाचते, तू बोल.
गावी आल्यावर मजा असते कोकणातली.
इकडे तान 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 बोल, ती तान तान
पाच दिवस आपल्याला हॉलिडे होती न्यू इयरची. तर म्हणलं मी काहीतरी मला वाटलं शुक्रवारी आलो होतो, म्हणजे एक दिवस माझा मागच्या वर्षीची माझी सुट्टी बाकी होती, तर त्यामुळे बोललो की चला जाऊया.
आणि बोल.
एक ती एक सुट्टी आणि अशी सहा दिवस मी राहिलो. आणि बाकी माझी कामं पण जरा उरकायची होती इथे. हा म्हणजे जसं की आता हे पेंटिंगचं वगैरे काम होतं आणि दुसरं ह्याचं पण काम होतं, जरा अंगण्याचं वगैरे करायचं होतं, पण ते पुढे पोस्टपेन केलं.
हो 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 हो. बाकी ह्या हिवाळ्यात सकाळचं वातावरण एकदम थंड असा, चिल्ड एकदम. अरे बाप रे, यान तर कमालच केला ना बाबा पोरानं. हो हो हो. अबे ए माईक वाला आहेस तू? तू माय स्पीकर वाला आहेस? हा ए दाद्या, याला माईक लावून ना हा कमाल करून टाकेल. हा बाप रे. चला थोडं स्पीकर लावून घेतो, मग नंतर तुम्ही तोपर्यंत बघत राहा व्हिडिओ. हा कुठे घे, तिथं घे, नाही तर इथं घे. स्पीकर लावला इकडे,
बाबा
तिथं घे डायरेक्ट. हा तिथं घे, इथं घेतलास तरी चालेल.
पहिले वरनं टाकायला नाही येत ना.
हा त्याच्या वरतून टेबल आणायला लागेल,
ह्याच्यात अडकवून त्याला बोल टाका सांग तू मार.
टेबल आणायला लागेल. खळिया खिळा असेल बा आतमधून.
असं अडकव.
हा आहे ना, होता ना खिळा आपण ह्याला लावला होता तो.
हा इथं आहे, इथं आहे पण
हा मग घे चल, चालेल. हा बस एवढी आली भरपूर झाली आपल्याला.
दादू मार, दादू मार, बॉल मार तिकडून.
जोडता
हा आहे ना.
बस.
बाबू
F M Premier. Line in. The Bluetooth. Play by T S card. F M line in.
Hello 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 hello.
हाय हाय.
इगो कमी होईल. दाद्या कुठे गेला? Hello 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 hello, चालू आहे ना? बरोबर आहे ना?
ओके.
हो ओके आहे ना? जर आता गाणं बोल चल.
आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
शाबास, अरे वा.
हा हा दुसरा बोल, दुसरा.
दुसरा माल, दुसरा कसा घे गाणा.
दुसरा
हो.
हम्म फुलोसा.
आईचं डोंगर बघणी सुंदर रंगाने सजवला, रंगाने सजवला.
<laughs>
आईचं दूध देऊळ साधताय गुलाल डोंगराळ,
डोंगराच्या आडून.
डोंगराच्या आडून एक बाई चांद उगवला, चांद उगवला चांदण्या बघावा निघाल्या.
ए टाळ्या.
ए बाबाने आणला गणपती.
हा पप्पानी गणपती आणलाय परत एकदा, एकदा एक एक वेळ बाबू, परत एकदा पप्पानी आणलाय गणपती.
आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. टुकडुक बघतोय जंगलात, टुकडुक बघतोय जंगलात, आमच्या पप्पाने
हा गणपती आणला. हा दुसरा दुसरा फुलोसा फुलोसा.
फुलों तेरा तेरा कलवत की मुस्कान है, फूलों तेरा तेरा रंग
हम्म रुपते.
तू
रूप तेरा, अरे रूप तेरा, रूप तेरा.
हे नदी किनारचा आहे नदी तो.
नाही.
दुसरा कुठला येतो
पप्पा झोपला का काय?
बाबू? दुसरा कुठला बोलतोस?
अरे गेला कुठं?
हा बोलतो.
अरे तो गाणं म्हणतोय ना.
कोणता गाजवला ना त्यान? हा हा बाबू
काय तेरा तेरा.
झाला, स्पीकर जोडून झालेला आहे आपला आणि उद्या गुरुवारचे तयारी सगळी झालेली आहे. बाकी आपल्याला सुद्धा निघायची तयारी करावी लागेल आता. तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून कळवा आणि चॅनलवर नवीन आला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब बटन आत्ताच दाबून ठेवा, जेणेकरून यापुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत थेट पोहोचत राहतील. तर चला ही व्हिडिओ आता इथेच थांबवतो. गावाला खूप दिवस झाले तर जायला कंटाळा येतोय, पण काय करणार, जावं लागणार. अरे काय याची तयारी चालली आहे बाबा? बोल बोल बोल.
गणपती आमचा नाचत आला.
मस्त गाणं बोलला बस.
पार्वतीच्या बाळा बोल, पार्वतीच्या बाळा. मग दुसरा चंद्रा, चंद्रा, चंद्रा झाला.
माईक काढायचे लवकर बोल.
चंद्रा.
हे तुला टाइम बघ गाडी.
मग दुसरा त्याला कुठला आवडतो? हा, अरे
मग रात्री पण मिळेल तुला बोलायला.
झुमका.
बोल.
अरे हो,
चुंकावाली पोरं नदीत केली चालली, चुंकावाली पोरं नदीत केली चालली.
वा वा, टाळ्या. अशा तऱ्हेने आमच्या मिहीर भाऊनी मस्त मस्त नवीन नवीन गाणी बोलून आपल्या सगळ्यांचं मनोरंजन केलं आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद, आभार. काय मिहीर, आभार हा तुमचे. उद्या अभंग बोलाल ना तुम्ही? चालेल, चला बाय बाय करा, बाय बाय सगळ्यांनी.
Bye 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 bye.
पुन्हा भेटूया. आणि सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा. बोल <laughs> बोल बोल, सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा.
दाबून ठेवा.
बोल ना बाबू, अरे बोल. चला बाय बाय.